नाशिकसह राज्यभरातील विविध गणेश मंदिरामध्ये आज अंगारकी संकष्टी चतुर्थीचा मोठा उत्साह पाहायला मिळतो आहे. विशेषतः यावर्षी श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्याने भाविकांमध्ये अधिकचा उत्साह संचारला आहे. तब्बल वीस वर्षानंतर श्रावण महिन्यात अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आलाय, त्यामुळे आजच्या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. या निमित्ताने नाशिकच्या नवशा गणपती मंदिरात पहाटेपासूनच गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. नवशा गणपती मंदिरात पहाटे चार वाजल्यापासून भाविकांची गर्दी पाहायला मिळते आहे. मंदिर परिसरात गणपती बाप्पा मोरयाच्या घोषणांनी वातावरण दुमदुमलं होतं आणि यावेळी भाविकांच्या सोयीसाठी मंदिर प्रशासन, पोलीस आणि स्वयंसेवकांनी विशेष व्यवस्था केली आहे. पोलीस आणि मंदिर प्रशासनाने एकत्र येऊन दर्शन व्यवस्था केलेली आहे. यावेळी भाविकांना पाणी, वैद्यकीय सुविधा यासारख्या सगळ्या सोयी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. नवशा गणपती बाप्पाची आज फुलं, दुर्वा आणि आकर्षक लाईट्सने विशेष सजावट करण्यात आलेली आहे. अशा पवित्र आणि दुर्मिळ योगात बाप्पाचं दर्शन घेणं हा आयुष्यातील अविस्मरणीय अनुभव आहे, अशी भावना अनेक भाविक व्यक्त करताना दिसत आहेत. नवशा गणपती बाप्पाच्या कृपेने सगळ्यांचे कष्ट दूर होवोत अशी प्रार्थना आज हजारो भक्तांनी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सचिन आव्हाड, नाशिक.
आज अंगारकी चतुर्थीचा उत्साह राज्यभरात पाहायला मिळतो. नाशिक शहरामध्ये जे नवशा गणपती, जे नवसाला पावणारं जे देवस्थान आहे, या ठिकाणी आपण आहोत. काय या ठिकाणी आयोजन करण्यात आलंय, कशा पद्धतीने आयोजन करण्यात आलंय, या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत नवशा गणपती ट्रस्टचे अध्यक्ष राजू शेठ जाधव आहेत. राजू शेठ, काय सांगाल, कशा पद्धतीने आपल्याकडून नियोजन करण्यात आलं?
आज अंगारकी चतुर्थी आहे आणि सालाबादप्रमाणे यावर्षी पण अंगारकी चतुर्थी दोन वर्षांनी आली. दोन हजार चोवीसमध्ये अंगारकी चतुर्थी नव्हती, तेवीसमध्ये झाली ती आज कंप्लीट दोन वर्ष झाली. या चतुर्थी अंगारकी चतुर्थीचं महत्त्व असं आहे तर ही अंगारकी चतुर्थी एकवीस वर्षानंतर आलेली आहे. कारण असं श्रावण महिन्यामध्ये अंगारकी चतुर्थी एकच वर्षाने आली, त्याच्यामुळं आज सकाळपासूनच मंदिरामध्ये भाविकांची खूप मोठ मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. आणि इथं म्हणजे नवशा गणपती ख्याती अशी आहे, नवशा गणपतीचा इतिहास तीनशे साडेतीनशे वर्षाचा आहे. आणि या नवशा गणपतीचा इतिहास असा आहे, आनंदाबाई पेशवे, राघोबा दादा पेशवे यांनी या मंदिराची स्थापना केलेली आहे. याला म्हणून साडेतीनशे साडेतीनशे वर्ष झाले. आनंदाबाई पेशवे जेव्हा पुण्याहून नाशिकला आल्या तर त्यांनी वरी वर एक साडेसात एकरचा राजवाडा बांधला. तो राजवाडा तिला गडी म्हणायचे, गडी तर तिथं तिथं राहायचे ते. तेव्हा त्या टायमात त्यांनी इथं सतराशे चौसष्ट साली नवस केला होता इथं, मला जर मुलगा झाला तर मंदिराची स्थापना करीन मी. मग त्यांना मुलगा झाला, सतराशे चौऱ्याहत्तर साली मंदिराची स्थापना केली आणि स्थापना केली असं केलं का बुवा माझा नवस पूर्ण झाला म्हणून मंदिराची स्थापना केली. म्हणून तेव्हापासून नवसा गणपती नाव पडलं. तेव्हापासून भाविक येता येता दर्शन घेता, नवस करता, त्यांचा नवस पूर्ण झाला.
आज अंगारकी चतुर्थी निमित्त आपल्याकडून काय काय आयोजन करण्यात आलंय, कशा पद्धतीने?
आज अंगारकी चतुर्थी निमित्त आम्ही इथे साडेचार पाच पासून महाअभिषेक झाला सकाळी अकरा लिटर दुधाने अभिषेक झाल्यानंतर महाआरती झाली. नंतर सायंकाळी महाआरती झाली आणि आरती झाल्यानंतर आम्ही इथं अडीच हजार किलोची खिचडीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. भाविकांसाठी खिचडी वाटप चालू आहे आणि खिचडी वाटप आता सकाळपासून सातपासून चालू आहे. आणि इथं सकाळी साडेसात ते आठला लोक आता दोनशे महिलांनी तिथं म्हणलं आहे. तर महिलांना आम्ही बोलून इथं खिचडी शिष्य घेतलं होतं इथे. ते झाल्यानंतर त्या महिला काही आमच्या गावातले ग्रामस्थ नवशा गणपती ट्रस्टचे ट्रस्टी यांनी आम्ही साडेनऊ पासून आमची पालखी सोहळा चालू आहे. साडेनऊ वाजेपासून आम्ही आनंदोली गावातून रामेश्वर मंदिर, आनंदोली गाव, गंगापूर रोड, नवशा गणपतीपर्यंत बारा वाजता सांगता झाली. ढोल ताशाच्या गजरामध्ये टाळ लाडू टाळ मृदंगाच्या गजरामध्ये माझा साखर नवशा गणपतीला आली तर बाराच्या आरतीला येऊन इथं आरती करून सांगता झाली. नंतर परत इथं रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. क्षमता रक्षा पेढीचे रक्तदान शिबिर चालू आहे. जनकल्याणचं चालू आहे. इथे केळी वाटप झाली. आणि इथं म्हणजे सकाळपासून असे कार्यक्रम चालू. ज्या लोकांनी नवस केलेले होते त्यांनी नवस फेडायसाठी सत्यनारायण ठेवलेलं आहे. दिवसभर सत्यनारायण चालू आहे. कोणी त्याच्या नवसाचं त्यांनी केलंय, कोणी घंट्या बांधतंय, कोणी लाडू वाटतंय, कोणी प्रसाद वाटतंय, असे दिवसभर काम केलं.
आता दुपारचे दोन वाजत आलेत. साधारणतः आतापर्यंत सकाळपासून आतापर्यंत किती भाविक आलेत आणि किती भाविक येण्याचा अंदाज आहे तुम्हाला?
आता कमीत कमी दोन लाख भाविकांनी दर्शन घेतलंय. इथून पुढे अजून एखादा लाख लोक येऊन दर्शन घेतील. आम्ही आता सातशे आरती आहे, संध्याकाळची यमदेवाची आरती नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सव्वापर्यंत आम्ही दहा साडे दहा अकरा बारा वाजणार नऊपर्यंत आम्ही मंदिर खुलं ठेवणार आहे बारा वाजेपर्यंत. आणि भाविकांची सेवेमध्ये आम्ही राहणार आहे, भाविकांना दर्शन देणार आहे. आणि इथं गंगापूर पोलीस स्टेशनचा आम्हाला खूप मोठा सपोर्ट झाला आहे. त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे. त्यांचे कर्मचारी खूप साहेबांनी पाठवले गंगापूर पोलीस स्टेशन, त्यांचं खूप सहकार्य आहे.
भाविकांना काय आव्हान कराल?
भाविकांना हेच आवाहन करीत दहा दिवस गणपती येत आहे. गणपतीमध्ये सगळ्यांना शुभेच्छा देतो मी आमच्या गणपती ट्रस्टच्या वतीने. भाविकांना जास्तीत जास्त भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा. तिथं दहा दिवस दर्शनाला यावा. पूर्ण नाशिककरांना आमच्या गणपतीच्या वतीने दहा दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.